तक्रारीनंतर सूड तरुणाला केले ठार. राज्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटना घडत आहेत. त्याच दरम्यान वाशिममध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. पोलीस ठाण्यात तक्रार केल्यामुळे एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे. दिवाळी पाडव्याच्या दिवशी वाशिम जिल्ह्यातील आमखेड गावात गैरकायद्याची मंडळी जमून एका व्यक्तीची हत्या करण्यात आली आहे. पोलीस ठाण्यात छेडछाडीची तक्रार का दिली म्हणून दोन गटात झालेल्या वादात एका व्यक्तीचा मृत्यू तर तीन जण जखमी झाले आहेत. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी फुलायंती नेमीचंद चव्हाण, वय 52 वर्ष, यांनी जवळका पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून फुलायंती यांच्या सवतीची मुलगी रंगीलानं छेडछाडीची तक्रार पोलिसात का दिली या कारणावरून आरोपी दादाराव पवार याने त्याच्या साथीदाराच्या मदतीनं जीव घेण्याच्या उद्देशाने चाकू आणि दगडाने मारहाण केली. यात फिर्यादी फुलायंती हिचा मुलगा अविनाश हा गंभीर जखमी होऊन त्याचा मृत्यू झाला, तर पती, दुसरा मुलगा आणि सून गंभीर जखमी झाले. आरोपींनी मारहाण करून स्वतःच्या दोन दुचाकी घटनास्थळी सोडून पळ काढले. घटनेची माहिती मिळताच जवळका पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा करून जखमींना उपचारार्थ वाशिम जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. स्वाती चव्हाण, संदेश नेमीचंद चव्हाण, नेमीचंद चव्हाण असं जखमींचे नाव असून यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी पोलीस निरीक्षक शेळके, SDPO Padvi, upper police अधीक्षक यांनी भेट देऊन जलद गतीने आरोपी पकडण्याच्या सूचना दिल्या. घटनेतील आरोपी राजू रामचंद्र पवार राहणार गिवा फुटे, दादाराव गंभीर पवार राहणार वाघी बुर्दू, पवन गजानन चव्हाण राहणार बोराळा धनगर, अजय गजानन चव्हाण राहणारा बोराळा धनगर, अशोक रामचंद्र पवार राहणार वाघी बुर्दू यांच्याविरुद्ध अप नंबर कलम 272, 25 कलम 103, 109, 189 2, 191 2, 191 3, 190 BNS, BNS जुनी कलम 302, 307, 143, 143, 148, 149 भानवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध जवळका पोलीस करीत आहेत. ऐन दिवाळी सणात ही घटना घडल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. News editor Sachin Maharaj Giri.